नमस्कार मित्रांनो, तुम्ही सगळ्यांनी मला मेसेज कमेंट केले होते की भैया कॉलेज ट्रान्सफर वरती व्हिडिओ बनव, कॉलेज ट्रान्सफर घ्यायचा आहे. सगळ्यांना कॉलेज ट्रान्सफर बद्दल व्हिडिओ उपलब्ध व्हावा. मी भरपूर नेटवर शोधलं पण कुठे तेवढा डीप व्हिडिओ नाही, त्यामुळे आज ट्रान्सफर बद्दल मी एक डीप माहिती या व्हिडिओमध्ये घेऊन येणार आहोत. त्याची प्रोसेस, त्याचा क्रायटेरिया, त्याची फीस, कोणकोणत्या कॉलेजला ट्रान्सफर करू शकतो, हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये आज कव्हर करणार आहोत. त्यामुळे तुम्ही चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर नमस्कार, मी आदित्य गवळी स्वागत करतो आपलं Towards Agriculture YouTube चॅनलमध्ये. तर मित्रांनो, मागे काय झालं होतं की आपल्या Towards Agriculture या चॅनलवर कॉपीराईट क्लेम आली होती आणि त्यामुळे आपलं चॅनल टर्मिनेट करण्यात आलं, YouTube कडून डिलीट करण्यात आलं. त्यामुळे जेवढा काही आपला ऑथेंटिक सोर्स होता चॅनलवरती तो सगळा चालला गेला. मी पुन्हा प्रयत्न करतोय की सगळं आपल्याला जे व्हिडिओ होते ते पुन्हा तुम्हाला या चॅनलवरती उपलब्ध व्हावे. त्यामुळे हे मी नवीन चॅनल खोललं आहे आणि माझा पहिला व्हिडिओ आहे या चॅनलवरती, तरी तुम्ही जास्तीत जास्त संख्येने सबस्क्राईब करून मला पुन्हा एकदा सपोर्ट करा. तर चला तर आजच्या महत्वाच्या विषयाकडे आपण वळूया. मित्रांनो, शक्यतो कॉलेजची फॅसिलिटी नसते किंवा मग काही मेडिकल इश्यू वगैरे असतात, त्यामुळे विद्यार्थी प्रत्येक ठिकाणी म्हणजे प्रत्येक कॉलेजवर ट्रान्सफर घेते. ते ट्रान्सफर मध्ये मित्रांनो दोन प्रकार आहे, एक इंटर युनिव्हर्सिटी आणि एक इंटर कॉलेज, हे दोन ट्रान्सफर या ठिकाणी आहे. तर यामध्ये पहिले जर आपल्याला MPKV आणि VNMKV म्हणजे परभणी युनिव्हर्सिटी व राहुरी युनिव्हर्सिटी या दोन्ही युनिव्हर्सिटीची एक नोटीस आलेली आहे की सध्या ट्रान्सफर प्रोसेस चालू झालेली आहे. तर परभणी युनिव्हर्सिटीची जी डेट आहे ती 8 मे टू 15 मे, 8 मे टू 15 मे पर्यंत त्याची ट्रान्सफरची जो फॉर्म फिलअप आपल्याला करून कॉलेजकडे जमा करायचा आहे त्याची डेट आहे. आणि राहुरी युनिव्हर्सिटीची जी आहे ती 10 मे टू 17 मे पर्यंत ही जी डेट आहे ही या डेट पर्यंत आपल्याला तो फॉर्म युनिव्हर्सिटीकडे जमा करून द्यायचा आहे या दोन डेट पर्यंत. यामध्ये मित्रांनो डेट काही वाढत वगैरे नाही आणि या डेट पर्यंतच द्यावा लागतो आपल्याला. यामध्ये मित्रांनो कॉलेजनी युनिव्हर्सिटीने नोटीस काढल्यानंतर युनिव्हर्सिटी कॉलेजकडे ट्रान्सफर फॉर्म पाठवते. ट्रान्सफर फॉर्म मध्ये आपल्याला जी काही माहिती आहे आपल्याबद्दल ती सगळी फिलअप करावं लागते. तर यामध्ये पहिले तर तुम्हाला मी दोन प्रकार सांगितले, इंटर युनिव्हर्सिटी आणि इंटर कॉलेज. इंटर युनिव्हर्सिटी जर तुमचं ट्रान्सफर घ्यायचं असेल तुम्हाला या युनिव्हर्सिटीतून दुसऱ्या युनिव्हर्सिटीत जर जायचं असेल तर त्याची प्रोसेस, दोन्हीच्या प्रोसेस थोडं थोडं वेगवेगळे आहे. तर या इंटर युनिव्हर्सिटीमध्ये तुम्हाला कोणतेही कॉलेज प्रेफरन्स म्हणून टाकता येतात, कोणतेही टाकू शकता तुम्ही कोणत्याही युनिव्हर्सिटीचं. फक्त तिथे लिमिटेशन आहे की तीनच कॉलेज टाकू शकता, कोणते पण तीन कॉलेज तुम्ही त्या ठिकाणी टाकू शकता.
पण मित्रांनो, एक जे काही ट्रान्सफर घेतात विद्यार्थी त्यांच्याशी संपर्क साधल्यानंतर कळलं की तुम्हाला ज्या कॉलेजला ट्रान्सफर घ्यायचं आहे तेच टाकलं तर बेटर राहतं, कारण तेच कॉलेज तुम्हाला भेटण्याचे चान्सेस जास्त असतात. त्यामुळे शक्यतो टाकताना तुम्ही ट्राय करा की एकच कॉलेज टाका आणि तेच तुम्हाला भेटून जाईल. त्यानंतर आलं इंटर कॉलेज. इंटर कॉलेजमध्ये तुम्ही तीनच कॉलेज टाकू शकता. त्यामध्ये फक्त त्याच युनिव्हर्सिटीचे 3 कॉलेज टाकावं लागतात, दुसऱ्या युनिव्हर्सिटीचे तुम्हाला 3 कॉलेज चालणार नाही. त्या ज्या युनिव्हर्सिटीतून तुम्हाला ट्रान्सफर घ्यायचं आहे त्याच युनिव्हर्सिटीचे 3 कॉलेज. हे झालं. त्यानंतर त्या फॉर्ममध्ये मित्रांनो तुम्हाला रिझन मेन्शन करावं लागतं. तर रिझन तुमचं मॅटर करतं त्यामध्ये. रिझन जर तुम्ही एक सिरियस मेडिकल रिझन जर देत असाल तर त्या रिझन मध्ये तुम्हाला सिव्हिल हॉस्पिटलचं जे काही सर्टिफिकेट असतं ते तुम्हाला त्या ठिकाणी द्यावं लागतं. किंवा मग दुसरं जर काही कॉलेजचं इन्फ्रास्ट्रक्चर किंवा मग टीचिंग वगैरे ते चांगलं नसेल ते सुद्धा मेन्शन करू शकता, पण ते शक्यतो करू नका, त्यामुळे कॉलेजवर त्याचा एक वेगळा इम्पॅक्ट होतो. त्यानंतर तुम्ही एक रिझन द्यायचं म्हणलं तर मेंटल हेल्थचं देऊ शकता, कारण बरेच जण मेंटल हेल्थचं देतात. तुमची मानसिक स्थिती जराशी बरी नसल्यामुळे तुम्ही ट्रान्सफर घेतात, हे एक चांगलं रिझन असू शकतं. किंवा मग जर तुम्ही वडिलांच्या नोकरीमुळे ट्रान्सफर घेत असाल तर त्या ट्रान्सफरचं तुम्हाला वडिलांच्या नोकरीचं जे काही त्यांच्या ऑफिसवरून लेटर आणावं लागतं आणि ते त्या ठिकाणी द्यावं लागतं. हे झालं ट्रान्सफर बद्दल. त्यानंतर तो जो काही आपले प्रिन्सिपल असतात त्यांचं एक लेटर असतं, त्यामध्ये त्या लेटरवर तुम्हाला असोसिएट डीन किंवा प्रिन्सिपलचे तुम्हाला त्या ठिकाणी साईन घ्यावं लागते. शक्यतो काही काही कॉलेजचे जे डीन असतात किंवा प्रिन्सिपल असतात ते साईन देत नाही मित्रांनो, ट्रान्सफर घेऊ देत नाही. त्यासाठी काही रिझन असतात, हे तुम्हाला मी व्हिडिओच्या शेवटी कसं घ्यायचं हे सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्यानंतर तिसरा आहे मित्रांनो, तुम्हाला त्या ठिकाणी फॉर्म सोबत ग्रेड कार्ड सुद्धा द्यावं लागतं. जर तुम्ही फिफ्थ सेमिस्टरसाठी ट्रान्सफर घेत असाल तर तुम्हाला फर्स्ट, सेकंड, थर्ड सेमिस्टरचे तुम्हाला ग्रेड कार्ड द्यावं लागेल. आणि जर तुम्ही सेकंड सेमिस्टर मधून थर्ड सेमिस्टरसाठी ऍडमिशन घेत असाल तर तुम्हाला फर्स्ट सेमिस्टरचं ग्रेड कार्ड देईल, कारण या ग्रेड कार्डच्या मार्कच्या बेसिसवर तुमचं ट्रान्सफर होतं, बाकी त्यात दुसरं काही वगैरे पकडलं जात नाही. आणि तिसरं आहे मित्रांनो, त्यात नो ऑब्जेक्शन फॉर्म द्यावा लागतो, जे तुम्हाला युनिव्हर्सिटी त्यासोबत देते. तर नो ऑब्जेक्शन फॉर्मवर तुम्हाला कॉलेजच्या ऍडवायझरची, तुमच्या ऍडवायझरची व कॉलेजच्या प्रिन्सिपलची साईन घेऊन ते द्यावं लागतं. नो ऑब्जेक्शन फॉर्म मध्ये की तुमच्या कॉलेजमध्ये तुमच्यावर कोणती सिरियस कंप्लेंट नाहीये, सिरियस कमिटी वगैरे बसलेली नाहीये, हा फॉर्म सुद्धा तुम्हाला द्यावा लागतो. आणि एक पॅरेंट्सना हरकत प्रमाणपत्र सुद्धा एक द्यावं लागतं, त्यावर तुम्हाला पॅरेंटची साईन वगैरे आणून ते सुद्धा द्यावं लागतं. त्यानंतर या प्रोसेसमध्ये जाण्यासाठी तुम्हाला फीस आकारली जाते. त्यामध्ये तुम्हाला कॉलेज या प्रोसेसमध्ये उतरण्यासाठी 1000 रुपये फीस आहे, 1000 रुपये तुम्हाला फीस भरावी लागते. त्यामध्ये तुमची युनिव्हर्सिटी तुम्हाला IFSC code व बँक अकाउंट नंबर देते, त्या अकाउंट नंबरवर तुम्हाला ते ऑनलाईन पेमेंट करून त्याची पावती या ऍप्लिकेशन सोबत एज्युकेशन डिपार्टमेंटला तुमच्या कॉलेजच्या जमा करावं लागते. हे सगळे डॉक्युमेंट्स तुम्हाला तुमच्या कॉलेजच्या एज्युकेशन डिपार्टमेंटला जे की युनिव्हर्सिटीने आपल्याला ट्रान्सफरची डेट दिलेली आहे त्या डेटच्या आत तुम्हाला हे सगळे डॉक्युमेंट त्या ठिकाणी जमा करावं लागतात. सगळे डॉक्युमेंट तुम्हाला हे कंपल्सरी एवढे लागणारच. नंतर मित्रांनो हे सगळे डॉक्युमेंट्स तुम्ही सबमिट झाल्यानंतर युनिव्हर्सिटी जे काही कॉलेज आहे कोणकोणत्या कॉलेजला किती जागा रिकाम्या आहे त्या सगळं डाटा मागवते, अनालिसिस करते आणि तुमच्या फर्स्ट आणि थर्डला जर घेणार असाल तर फर्स्टच्या आणि फिफ्थला जर घेणार असाल तर फर्स्ट सेकंड थर्डच्या ग्रेड पॉइंट्स वरती तुम्हाला कॉलेज देते, कॉलेज तुम्हाला अलॉट करते. जे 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 तुम्ही प्रेफरन्स मध्ये सबमिट करून देता त्या ठिकाणी मग तुम्हाला जे काही कॉलेज अलॉट होतं त्या कॉलेजसाठी तुम्हाला कॉलेजमध्ये जे काही तुमच्या ज्या कॉलेजमधून तुम्ही फॉर्म भरलेला आहे त्या कॉलेजमध्ये लिस्ट लागते. जर तुमचं इंटर युनिव्हर्सिटी असेल तर लिस्ट थोडी उशिरा लागते आणि इंटर कॉलेज असेल तर तुमची लिस्ट लवकर लागते. त्या लिस्टनुसार मग तुम्हाला जर इंटर कॉलेज असेल तर तुम्हाला त्या कॉलेज जर घ्यायचं असेल तर 3500 रुपये फीस भरावं लागते आणि इंटर युनिव्हर्सिटीसाठी थोडी जास्त वाटतं, 3.5 पेक्षा जास्त येईल. तर ही सगळी तुम्हाला फीस त्या ठिकाणी युनिव्हर्सिटी तुम्हाला IFSC code आणि अकाउंट नंबर पाठवते, त्या अकाउंट नंबरवर तुम्हाला पे करावं लागते. त्यानंतर पे झाल्याच्या नंतर मग तुम्हाला युनिव्हर्सिटीकडून लेटर येतं आणि जे कॉलेज तुम्हाला अलॉट झालेलं आहे त्या कॉलेजला सुद्धा लेटर जातं. तर दोन्ही ठिकाणी लेटर गेल्याच्या नंतर मग तुम्ही ते लेटर घेऊन जे कॉलेज अलॉट झालंय, जे तुम्ही प्रेफरन्स मध्ये दिलं होतं ते कॉलेज अलॉट झाल्याच्या नंतर त्या कॉलेजला जाऊन तुम्ही ते द्यायचं आणि त्या ठिकाणी तुमचं पूर्ण ऍडमिशन करून घ्यायचं. हे सगळं या प्रोसेसमध्ये होतं. त्यानंतर आपण त्या ट्रान्सफर प्रोसेसचा क्रायटेरिया काय काय आहे हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये बघूया. यामध्ये क्रायटेरियामध्ये मित्रांनो पहिले जर तुम्ही थर्ड आणि फिफ्थ सेमिस्टरसाठी ट्रान्सफर करू शकता, अन्यथा दुसऱ्या कोणत्याही सेमिस्टरसाठी तुम्हाला ट्रान्सफर करता येणार नाही. त्यानंतर दुसरं म्हणजे तुम्ही जर मॅनेजमेंट कोटा किंवा ICR Kota, ICR through जे ऍडमिशन होतात ते दोन कोट्या, या दोन कोट्यांमध्ये जे विद्यार्थी येतात त्या विद्यार्थ्यांना ट्रान्सफर करता येत नाही. त्यानंतर तिसरं म्हणजे जर तुमच्यावर कॉलेजमध्ये एखादी सिरियस कमिटी बसलेली असेल किंवा मग तुमच्यावर एक मोठी कंप्लेंट असेल त्यावेळेस सुद्धा तुम्हाला ट्रान्सफर करता येत नाही. त्यानंतर अजून एक क्रायटेरिया म्हणजे तुम्ही जर फिफ्थ सेमिस्टरसाठी ट्रान्सफर करणार असाल तर तुमचे मागील सगळे विषय ऑल क्लिअर पाहिजे, बॅक नाही पाहिजे. आणि जर तुम्ही थर्ड सेमिस्टरसाठी करत असाल तर तुमचं फर्स्ट सेमिस्टर जे आहे ते पूर्ण ऑल क्लिअर पाहिजे. सेकंड सेमिस्टरचा विषय येत नाही जात, कारण सेकंड सेमिस्टर सध्या तुम्ही अपेरिंग करत आहात. त्यानंतर मित्रांनो अजून एक क्रायटेरिया आहे आणि ह्या क्रायटेरिया बद्दल बऱ्याच विद्यार्थ्यांना खूप प्रश्न असतात, खूप जण विचारतात की प्रायव्हेट वाल्या विद्यार्थ्यांना गव्हर्नमेंट कॉलेजला ट्रान्सफर करता येईल का? तर मुळीच नाही मित्रांनो, गव्हर्नमेंट वाल्या विद्यार्थ्यांनाच गव्हर्नमेंटला आणि प्रायव्हेटला या दोन्ही कॉलेजला ट्रान्सफर करता येतात. फक्त गव्हर्नमेंट वाल्यांना गव्हर्नमेंटला आणि प्रायव्हेटला, पण प्रायव्हेट वाल्या विद्यार्थ्यांना फक्त प्रायव्हेट कॉलेजला ट्रान्सफर करता येतं, त्या ठिकाणी त्यांना गव्हर्नमेंटला ट्रान्सफर करता येत नाही.
हे झालं या ट्रान्सफरच्या प्रोसेस बद्दल आणि क्रायटेरिया बद्दल. त्यानंतर तुम्हाला मी सांगितलं होतं की प्रिन्सिपल जर तुम्हाला साईन देत नसेल तर तुम्ही त्या ठिकाणी काय करायचं. जर तुम्ही गव्हर्नमेंट कॉलेज थ्रू ट्रान्सफर करत असाल, गव्हर्नमेंट कॉलेजचे प्रिन्सिपल शेवटी तुम्ही तुमच्या आई वडिलांना बोलून किंवा मग फॅमिलीला बोलून रिक्वेस्ट करून त्यांच्याकडून ट्रान्सफर घेऊ शकता. आणि अन्यथा दुसरा कोणताही उपाय चालू शकत नाही तिथं, कारण गव्हर्नमेंट शेवटी गव्हर्नमेंटमध्ये काहीच चालत नाही. त्यामुळे आई वडिलांना बोलून रिक्वेस्ट करून ते साईन देऊन टाकतील, त्याबद्दल त्यांचा काही इश्यू नाही. कारण प्रत्येक कॉलेजवाल्यांना वाटतं की आमचे विद्यार्थी पण कुठे गेले नाही पाहिजे, त्यामुळे ते साईन देत नाही. आई वडिलांनी जर रिक्वेस्ट केली तर ते साईन देऊन टाकते. आणि दुसरं म्हणजे जर प्रायव्हेट कॉलेजवाले तुम्हाला साईन देत नसेल त्या फॉर्मवरती आणि नो ऑब्जेक्शन फॉर्मवरती, मग त्या ठिकाणी तुम्ही काय करायचं, त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही असंच करू शकता. आई वडिलांना बोलून जर नाही मॅनेज झालं तर मग तुम्ही जे काही जी संस्था आहे प्रायव्हेटची, त्या संस्था चालकांना बोलून सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी होऊ शकता. जर तिथे मॅनेज नाही झालं तर त्या सर्कलमध्ये जे आमदार आहे, जे MLA आहे, त्यांना बोलून तुम्ही होऊ शकता. या तिन्ही स्टेपमध्ये तुम्हाला एक ना एक काम येऊन जाईल. आमदार किंवा मग नाही तर मग संस्था चालक किंवा मग आई वडिलांना रिक्वेस्ट करायला लावची. शक्यतो प्रायव्हेट वाले जास्त तर ट्रान्सफर होऊन देत नाही, कारण प्रायव्हेट वाले जपून ठेवते सीटा. तुम्ही जर हे करायचंच असेल तुम्हाला तर हे तीन प्रोसेस तुम्ही करू शकता. ओके, हे झालं सगळं आजच्या आपल्या ट्रान्सफर प्रोसेस बद्दल. आणखी एक मित्रांनो, या ट्रान्सफर प्रोसेस मध्ये तुम्हाला तुमच्या कॉलेजच्या एज्युकेशन डिपार्टमेंट सोबत जास्त संपर्कात राहणं आहे, कारण सगळे जे काही नोटीस इन्स्ट्रक्शन आहे ते त्यांच्याकडे येतात आणि काही काही कॉलेजवाले जे काय ते स्वतःहून देत नाही, त्यांना विचारावं लागतं, ते जास्त बाहेर देत नाही, ते रिलीज करत नाही जे काही नोटीस वगैरे आल्यात, कारण त्यांना ट्रान्सफर होऊ द्यायचं नसतं. तर यामुळे सगळ्यांनी कॉलेजचे जे एज्युकेशन डिपार्टमेंट आहे त्यांच्याशी संपर्कात राहावे. त्यानंतर हे झालं सगळं आजचं आपल्या ऍडमिशन प्रोसेस बद्दल. त्यामध्ये तुम्हाला जर काही डाऊट असतील तर तुम्ही माझ्याशी संपर्क करू शकता किंवा कमेंट बॉक्समध्ये कमेंट सुद्धा करू शकता, मी नक्की त्यांचा रिप्लाय देईन. आणि हा अजून एक म्हणजे तुम्हाला हा फॉर्म कुठे भेटेल, तर हा फॉर्म तुम्हाला तुमच्या कॉलेजच्या डिपार्टमेंटला भेटेल, एज्युकेशन डिपार्टमेंटला, त्या ठिकाणी युनिव्हर्सिटीकडून हा फॉर्म आलेला असतो. तर ओके, अजून एक पुन्हा एकदा तुम्हाला रिक्वेस्ट करतो की आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि पुन्हा मला एकदा सपोर्ट करा. धन्यवाद.